गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये मुसळधार पावसाने हाहाकार माजवला आहे. मराठवाडा आणि सोलापूर विभागामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. काही ठिकाणी तर शेतकऱ्यांच्या जमिनीच वाहून गेल्या, माती खरडली गेली आणि भविष्यात त्या जमिनीत पुन्हा पीक घेता येईल का यावरच प्रश्नचिन्ह उभा राहिलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एक मोठं पॅकेज जाहीर केलं आहे आणि या पॅकेजची रक्कम आहे तब्बल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपये. मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि उपमुख्यमंत्री eknath shinde या तिघांनी मिळून हा निर्णय घेतला आहे आणि राज्य सरकारचा प्रयत्न आहे की दिवाळीपूर्वीच या मदतीचा लाभ शेतकऱ्यांच्या हातात पोहोचावा. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितलं की आमचं सरकार शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी कटिबद्ध आहे. गेल्या काही दिवसात पावसाने अनेक शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे. कोणाची पिकं वाहून गेली, कोणाच्या जमिनी वाहून गेल्या, कुणी कर्जात बुडालं. त्यामुळे सरकारने ठरवलंय की या संकटात कुणीही एकटं राहता कामा नये. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की एकूण राज्य सरकारच्या वतीनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज देत आहोत आणि त्या त्यामध्ये पीक नुकसान भरपाईसाठी इतिहासातील सर्वाधिक अठरा हजार कोटी रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. एवढं मोठं पॅकेज यापूर्वी कधीच दिलं गेलं नाही. यासोबतच त्यांनी सांगितलं आहे, ज्यांच्या घरात नुकसान झालं आहे, त्यांना दुखापत झाली आहे किंवा दुर्दैवाने ज्या कुटुंबियांनी आपले सदस्य गमावले आहेत त्यांना तातडीनं दहा हजार रुपयेचं सहाय्यक देण्यात येत आहे. devendra fadnavis पुढे म्हणाले, या पॅकेजमध्ये कुठलाही घटक वंचित राहू नये याची काळजी आम्ही घेतली आहे. प्रत्येक जिल्ह्यातील पूर परिस्थिती वेगळी आहे. कोकणात पावसामुळे पूर तर मराठवाड्यात माती रखडल्यामुळे, त्यामुळे सरकारने प्रत्येक प्रदेशाच्या भौगोलिक वैशिष्ट्यानुसार उपाययोजना केल्या आहेत. जर एखादं ठिकाण या संरक्षणा राहून गेलं असेल तर त्याचा समावेश करण्याची तयारी ठेवली आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या मनात थोडी तरी दिलासा निर्माण झाला आहे, कारण गेल्या काही आठवड्यापासून अक्षरशः शेतकरी नैराश्यात होता. पीक गेलं, कर्जबोज वाढलं आणि उत्पन्नाचं साधन हातातून निसटलं. दरम्यान उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनीही या निर्णयाबाबत बोलताना सांगितलं आहे की मुख्यमंत्र्यांनी आता दोन हेक्टरापर्यंतच्या शेतीसाठी निर्णय घेतला आहे, म्हणजे लहान आणि मध्यम शेतकऱ्यांनाही या योजनेचा थेट फायदा मिळेल. राज्य सरकारने खूप बारकाईनं विचार करून हे पॅकेज तयार केलं आहे. अनेक बैठका, संरक्षण आणि पंचनाम्यानंतरच हा निर्णय घेतला गेला आहे. त्यापुढे म्हणाले, आमचं उद्दिष्ट एकच आहे, शेतकऱ्यांना पुन्हा उभं करायचं आहे. या पॅकेजमध्ये केवळ आर्थिक मदत नाहीये, तर पुनर्बांधणीसाठी आवश्यक असणारी योजना, सवलती आणि कर्जमाफीसारखे पर्यायही आम्ही तपासत आहोत.
Ajit Pawar यांनी सांगितलं आहे की प्रत्येक जिल्हा प्रशासनाला आदेश देण्यात आले आहेत की पीक नुकसानीचा पंचनामे वेळेत पुन्हा करावा आणि भरपाईचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत दलाल किंवा मध्यस्थी यामध्ये सहभागी होऊ नयेत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं आहे की हा निर्णय आम्ही तिघांनी मिळून घेतला आहे. अजितदादा आणि एकनाथजी एकत्र बसून घेतला आहे. शेतकऱ्यांवर आम्ही अभूतपूर्व संकट आलं आहे, म्हणजे राजकीय मतभेद बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एकत्र येणं आवश्यक होतं. त्यांनी सांगितलं, सरकारच्या नियमामध्ये जे काही कव्हर होत नाही त्या ठिकाणी आम्ही सी एस आर च्या माध्यमातून मदत मिळवण्याचा प्रयत्न करत आहोत. अनेक उद्योगपती, संस्था, स्वयंसेवी संघटना मुख्यमंत्री सहायता निधीत देणगी देत आहेत. हा निधी त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवला जाणार आहे ज्यांचं नुकसान खूप गंभीर स्वरूपाचं आहे. महाराष्ट्रात शेतकऱ्यांची अवस्था आज खूप बिकट आहे. काही ठिकाणी पीक पूर्णपणे पाण्यात गेलं आहे, तर सोयाबीन, मूग, उडीद, कापूस, द्राक्षे, डाळिंब यासारख्या पिकांचं शंभर टक्के नुकसान झालं आहे. अनेक शेतकऱ्यांच्या घरात दिवाळीचा आनंद नाहीये, कारण हातात काहीच उत्पन्न उरलेलं नाही. या पार्श्वभूमीवर सरकारचं पॅकेज म्हणजे त्यांच्यासाठी एक मोठा दिलासा आहे. परंतु या पॅकेजचे पैसे खरंच वेळेत पोहोचतील का, पोचायला पाहिजेत, हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण अनेक वेळा पंचनामे, कागदपत्र आणि खात्यात पैसे जमा होण्यापूर्वी प्रचंड वेळ लागतो. यामुळे सरकारने सांगितलं आहे की प्रक्रिया जलद गतीनं पूर्ण केली जाईल आणि दिवाळीपूर्व मदत खात्यात जमा केली जाईल. आज सरकारने जाहीर केलेली ही मदत एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज म्हणजेच केवळ शेतकरी आर्थिक मदत नाही, तर एक विश्वास आहे की सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा आहे. फक्त आता गरज आहे ती फक्त वचनाची प्रत्यक्षात रूपांतर करण्याची. शेतकऱ्यांच्या प्रत्येक घरी दिवाळी उजळावी, त्यांच्या डोळ्यात पुन्हा आशेचा प्रकाश यावं, हाच या निर्णयाचा खरा उद्देश आहे. तर या संपूर्ण घडामोडीबद्दल आणि सरकारच्या या निर्णयाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.